पीएम किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांना पाठबळ देणारी आहे, अशी प्रतिक्रिया शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांनी व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून एका क्लिकद्वारे पीएम किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी 2 ऑगस्टला वाराणसी इथं 2200 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचे पायाभरणी उद्घाटन झालं. यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता जारी केला. 20वा हप्त्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20,500 कोटी रुपये डीबीटीद्वारे हस्तांतरित करण्यात आले. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातात. हा लाभ प्रत्येक 4 महिन्यांनी वितरित होतो. पीएम किसान सन्मान निधी योजनेविषयी बोलताना पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील शेतकरी विजय ढमढेरे यांनी म्हटले, शेतकऱ्यांना शेती गरजांसाठी आर्थिक आधार मिळण्यासाठी ही योजना उपयुक्त असून शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी साधने, बियाणे, खते आणि इतर गरजांसाठी आर्थिक पाठबळ देत आहे.